ठाण्यात शंखप्रेमींकडून तब्बल 670 शंखांचे प्रदर्शन. भारतातील बहुतांश मंदिरात शंखनाद आपल्याला पाहायला मिळतो. मंदिरात होत असलेला शंखनाद हा विशिष्ट शंखाद्वारे केला जातो. मात्र या शंखाच्या तब्बल 45,000 जाती असून त्यापैकी 140 जातींच्या शंखांचे प्रदर्शन ठाण्यात भरले होते. सर्व प्रकारच्या शंखांचे या ठिकाणी प्रदर्शन भरवलं गेलं असून ठाण्यातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद या प्रदर्शनाला मिळतो आहे. शंख हे विष्णूचं प्रतीक असून या शंखामध्ये देखील अनेक प्रकार असल्याचं आनंद भिडे यांनी सांगितलं आहे.
पहिली गोष्ट म्हणजे शंख म्हणजे भगवान विष्णूंचं ते प्रतीक आहे आणि शंखांमध्ये आपण नित्यनियमाने त्याची पूजा करतो आणि शंखनाद करतो हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्याच्यामध्ये खूप व्हरायटीज आहेत, म्हणजे जवळजवळ 45,000 जाती आहेत आणि या जातींपैकी 140 जातींचे 670 शंख माझ्याकडे संग्रही आहेत, जे मी त्या एक्झिबिशनमध्ये ठेवले आहेत. आणि काल आणि आज हे 2 दिवस एक्झिबिशन जे आहे त्या एक्झिबिशनमध्ये आत्तापर्यंत खूप लोकांना ते आवडलं आहे, बरेच लोकांनी भेट दिली आहे आणि अजून लोकांनी ते बघावं अशी मनापासूनची त्याची इच्छा आहे. आणि प्रामुख्याने या शंखांमध्ये तुम्हाला 3 प्रमुख विभाग बघायला मिळतील, ते म्हणजे दक्षिणावर्ती शंख जे प्रामुख्याने पूजेसाठी वापरले जातात, नंतर मध्यवर्ती शंख आणि जे ज्याच्यातनं नाद निर्मिती होते असे जे वामवर्ती शंख आहेत हे मेजॉरिटी पद्धतीने आपल्याला इथे बघायला मिळतील.
स्नेक हेड शंख पण आपल्याला पाहायला मिळतो, याचं काय वैशिष्ट्य?
हो, आपल्याकडे प्रामुख्याने जे विभागणी केली आहे त्याच्यामध्ये स्ट्रॉम्बस, म्युरेक्स, नंतर कोनस आणि कवडी जे असतात ना, हे शंख प्रामुख्याने आहेत. स्ट्रॉम्बसमध्ये ते गोल असतात, त्याला काटे असतात. म्युरेक्स त्याला अशी लांबलचक शेपटी असते. कोनसमध्ये आईस्क्रीमच्या कोनसारखे असतात. आणि आता तुम्ही जे म्हणाला स्नेक हेडवाले जे आहेत ते जे कवडी आहेत, जे प्री मॅच्युअर्ड शंख आहेत, त्याच्यामध्ये स्नेक हेडचे प्रकार म्हणजे त्याच्यासारखा दिसणारा तुम्हाला शंख बघायला मिळेल.
Bureau report, SBN Marathi, Thane.